नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या M H job alert या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वप्रथम आपल्या MSF जवानांना जय हिंद व जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही एक नवीन अपडेट घेऊन आलो आहोत. ती अपडेट आहे मित्रांनो विनंती बदली संदर्भात. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन जिल्ह्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे आपल्या कार्यालयातर्फे, नागपूर आणि अकोला. हो मित्रांनो, नागपूर आणि अकोला या जिल्ह्यांच्या दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहे व अकोल्यामधला एक नवीन पॉईंटसुद्धा, नवीन आस्थापना आपल्याकडे आलेली आहे. तर त्याच यादी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बदली झालेल्या आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांचे खूप खूप अभिनंदन. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी ती यादी दाखवतो आणि तुमचे नाव जर यादीमध्ये असेल तर पुढील कार्यवाही काय आहे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, दिनांक या ठिकाणी बघू शकता अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस, म्हणजे कालच कालची तारीख आहे मित्रांनो याच्यावर. आणि तुम्ही इथं बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील सुरक्षाकर्मी यांना त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या आस्थापनेवर तात्पुरत्या व कंत्राटी स्वरूपात नेमणूक देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी लोकेशन बघू शकता. लोकेशन काय आहे तर Indira Gandhi government medical college and hospital Nagpur. मित्रांनो, Indira Gandhi government medical college and नागपूरचा हा पॉईंट आहे. या ठिकाणी या ठिकाणी आपल्या बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांच्या या ठिकाणी बदली झालेल्या आहे. तर त्या ठिक तुम्ही इथे MSF नंबरसुद्धा बघू शकता. याच्यामध्ये भरपूर जे ते चोवीस म्हणजे M S F I D चोवीसवाले या ठिकाणी बरेचसे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांच्या या ठिकाणी बदली झालेली आहे. बरेचसे सुरक्षा रक्षक आहे मित्रांनो, इथं बघू शकता. याच्यामध्ये लेडी सिक्युरिटी गार्डसुद्धा आहे, म्हणजे महिला सुरक्षा रक्षकसुद्धा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लेडी सिक्युरिटी गार्ड, सुरक्षा रक्षक व महिला सुरक्षा रक्षक जवळजवळ एक्केचाळीस आहे मित्रांनो. आणि एक अजून एक लिस्ट दाखवतो मित्रांनो तुम्हाला, अकोल्याची जो नवीन पॉईंट आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता, ही दुसरी लिस्ट आहे मित्रांनो, ही अकोल्याची आहे. बरेचसे सुरक बरेचसे सुरक्षा रक्षक अकोला लिस्टची वाट बघत होते. तर तुम्ही या ठिकाणी न्यू न्यू लोकेशन बघू शकता मित्रांनो, government medical college and super speciality hospital Akola. तर मित्रांनो, अकोल्याची सुद्धा या ठिकाणी लिस्ट आलेली आहे. इकडे या ठिकाणी तुम्ही M S F I D वगैरे बघू शकता, सतरापासून सुरुवात होते, म्हणजे बरेचसे जुने सुरक्षाकर्मी आहे. याच्यामध्ये सुरक्षा रक्षक व हत्यारी सुरक्षा रक्षक इथं बघू शकता मित्रांनो.
याच्यामध्ये काही सतरावाले, काही अठरावाले आणि मित्रांनो तेवीसवाले सुद्धा या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहे, ज्यांची या ठिकाणी बदली झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता तेवीसवाले पण आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तेवीसमध्ये बऱ्याचशा लेडी सिक्युरिटी गार्डसुद्धा आहे, ते व्यवस्थित बघून घ्या. लेडी सिक्युरिटी गार्ड चोवीसवाल्यासुद्धा महिला सुरक्षा रक्षक याच्यामध्ये आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लेडी सिक्युरिटी गार्ड आणि चोवीस म्हणजे चोवीसमधले जे उमेदवार आहेत त्यांचीसुद्धा या ठिकाणी बदली झालेली आहे. तर हीच होती मित्रांनो दोन कार्यालयीन आदेश जे आज आले होते. नवीन आस्थापना आहे मित्रांनो अकोल्याची. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता सदरचे आदेश हे दिनांक एक बारा दोन हजार चोवीसपासून अंमलात येतील, म्हणजे दोन तीन दिवस म्हणजे मित्रांनो एक तारखेपासून सदरचे आदेश अंमलात येतील. तर या ठिकाणी बदली झालेल्या आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांचे खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपले channel M H job alert याला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया अशाच नवीन अपडेट आल्यानंतर, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.